नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आपल्या छातीवरचा टॅटू मिटवण्याच्या प्रयत्नामध्ये जीवाला खूपच भाजलेलं असतं. त्यानंतर जीवाला हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात येतं आणि मानिनी व बाबा अतिशय घाबरतात व ते पार्थला फोन करतात आणि विचारतात, हॉस्पिटलचे लोकेशन लवकर पाठव, आम्ही लगेच तिथे येतो. त्यानंतर पार्थ त्यांना बोलतो, तुम्ही काळजी करू नका, माझ्यावर विश्वास ठेवा, आम्ही त्याच्यासोबत आहोत. घरी आल्यानंतर आपण पाहतो नंदिनी ही सर्वांच्या समोर बोलते, जेव्हापासून आपला फोन झाला होता तेव्हापासून मी त्यांच्यावर लक्ष ठेवून होते, परंतु अचानक मला ते एका आगीजवळ दिसले आणि त्या ठिकाणचे जळते लाकूड घेऊन त्यांनी, तेव्हा मानिनी बोलते, जळते लाकूड घेऊन काय केले? त्यानंतर आपण पाहतो मानिनी ही सर्वांच्या समोर नंदिनीला ओरडते, तुझ्यामुळे हे सर्व होतंय, होत्याचं नव्हतं असं तिला बोलते. आता जोपर्यंत जीवा हा शुद्धीवर येत नाही तोपर्यंत त्याच्यापासून तू दूर राहा असे बोलून ती जीवाच्या रूममध्ये निघून जाते व आतमधून दरवाजा बंद करून घेते. तेव्हा मात्र नंदिनीला अतिशय दुःख होते. तर हा सर्व प्रकार काव्या ही निवडपणे पाहत असते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये हा सर्व प्रकारामागे काव्या ही दोषी आहे हे सर्वांसमोर येणार का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.